मनोज जरांगे पाटलांचं उपोषण मागच्या वेळी पण मोठ्या प्रमाणामध्ये झालं होतं आणि मराठवाड्यातील गरजवंत मराठ्यांची ती मागणी आहे. परंतु महाराष्ट्रातील प्रत्येकाला आणि किमान मराठवाड्यातील प्रत्येक मराठा समाजाच्या व्यक्तीला हे माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री राहिले, जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आलं, तेव्हा तेव्हा मराठ्यांना भरभरून असं देवेंद्रजींनी दिलं आहे. आताही जे आरक्षण दिलं आहे ते कोर्टामध्ये टिकवण्याचं कामसुद्धा देवेंद्रजींनी केलं आहे. आणि अनेक कुणबी सर्टिफिकेटसुद्धा मराठा समाजाचे मराठवाड्यातील निघत आहे. त्याचबरोबर सारथीसारख्या योजना समाजातील मुलामुलींसाठी देवेंद्रजींनी आणलेल्या आहेत. 1.5 लाखच्या वरती अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून, जे महामंडळ स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी चालू केलं होतं आणि नंतर शरद पवार साहेबांचं 15 वर्ष सरकार असताना त्यांनी त्याला बस्तानात बांधून ठेवलं, पण देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ह्या महामंडळाला परत एकदा चालना देण्याचं काम केलं आणि आज 1.5 लाख मराठा समाजातील उद्योजक घडवण्याचं काम महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं आहे. त्यामुळे वेळोवेळी समाजाला न्याय द्यायचं काम देवेंद्रजींनी केलेलं आहे आणि आणखीनही म्हणून बघा, जे करतं त्याच्याकडून अपेक्षा असतात, म्हणून जरांगे पाटील त्या ठिकाणी बसलेले आहेत. पण नियमाने, कायद्याने, कारण की आम्ही सर्वजण छत्रपतींचे मावळे आहोत. मलाही अभिमान आहे मी मराठा असल्याचा आणि मराठ्यांनी कधी दुसऱ्यांच्या ताटातलं खेचून घेतलं नाही, उलट देण्याचं काम केलेलं आहे. आणि ओबीसीतलंच आरक्षण पाहिजे, दुसऱ्यांचंच आरक्षण पाहिजे हा हट्ट बरा नाही आणि न्यायानुसार जे टिकेल त्या पद्धतीनेच सगळं काही होईल आणि झालेलं आहे.
ताई, खरं तर जरांगे पाटलांनी 4 महिन्यापूर्वीच आंदोलनाचा इशारा दिला होता. सरकारने 4 महिन्या अगोदरच या विषयावरती काम करणं, त्यांच्याशी बैठका घेणं आणि तोडगा काढणं अपेक्षित होतं का? कारण आता
मग त्यांना हलक्यात घेतलं का सरकारनं असं म्हणता येईल का?
नाही बघा, शिंदे समितीला मुदतवाढ दिलेली आहे. वेळोवेळी प्रत्येक गोष्टी सरकार सकारात्मक मराठा समाजाच्या मागण्यांवरती करते, हलक्यात वगैरे घेतलेलं नाही आहे. जे जे शक्य आहे ते ते सरकार सकारात्मक दृष्टिकोनातून करत आहे.